नमस्कार मंडळी, मागील काही महिन्यांपासून टी आर पी वाढवण्यासाठी नवीन मालिका झी मराठी वाहिनी प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. अशातच आता झी मराठी वाहिनीने एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. झी मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून त्यात झळकणाऱ्या मुख्य अभिनेत्रीची झलक सर्वांना पाहायला मिळाली आहे. पुस्तकात मन तिचं रमून जाईल आणि आयुष्याचे धडे गिरवीत राहील असं कॅप्शन देत झी मराठी वाहिनीने या मालिकेचा पहिला प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेचं नाव कमळी आहे. कमळी या मालिकेत छोट्या बयोची मोठी स्वप्न फेम Vijaya baber मुख्य भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. येत्या काही दिवसातच या मालिकेची रिलीज डेट जाहीर केली जाणार आहे. कमळी मालिकेच्या येण्याने झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका टी आर पी कमी असल्यामुळे बंद होणार आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेनंतर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होणार आहे. तर मंडळी, कमळी या मालिकेच्या येण्याने झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही लोकप्रिय मालिका देखील बंद होणार आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.